कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. मुस्लिम बांधवांचा पवित्र ईद उल अझा म्हणजे बकरी ईदचा सण सोमवार दिनांक 17 जून रोजी साजरा करण्यात येणार असल्यानं विविध मोहल्ल्यातील मशिदींमध्ये सकाळी 7 ते 8च्या दरम्यान ईदचा विशेष नमाज अदा केला जाणार आहे. ईद उल अझा म्हणजे बकरी ईदचा सण जवळपास 3 दिवस साजरा केला जातो आणि ह्या 3 दिवसामध्ये बोकडाची कुर्बानी दिली जाते. यासाठी शृंगारतळी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये बोकड मोठ्या प्रमाणामध्ये विक्रीसाठी आणण्यात आले आहेत आणि खरेदीसाठी देखील मोठी गर्दी झाली आहे. इस्लाम धर्मामध्ये रमजान ईद आणि बकरी ईद हे दोन सर्वात मोठे सण वर्षातून 2 वेळा साजरे केले जातात आणि दोन्ही सणांचे वेगवेगळे महत्त्व असल्यानं मुस्लिम हे सण उत्साहात आणि आनंदात साजरे करतात. त्यातीलच बकरी ईद सोमवार दिनांक 17 जून रोजी देशभरामध्ये साजरी केली जाणार आहे आणि या दिवशी बोकडांची कुर्बानी देण्यात येणार आहे आणि यासाठी रत्नागिरी, दापोली, खेड, चिपळूण, शृंगारतळी आदी ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बोकड विक्रीसाठी आलेले आहेत. सातारा, बीड, लातूर, देवनार अशा विविध भागातून बोकड मोठ्या प्रमाणामध्ये विक्रीकरता शृंगारतळीमध्ये आलेले आहेत. कोकण कट्टा लाईव्ह, शृंगारतळी, गुहागर.
जाडी जाडी काठी ते जाडी जाडी जाडी.
जाडी जाडी काठी ते जाडी जाडी जाडी.